जर एकापेक्षा अधिक म्हणजे दोन किंवा तीन किंवा त्यापेक्षा जास्त एक व्यक्ती एकत्र येऊन जर त्यांचा व्यवसाय सुरू करत असतील, सगळेजण आपलं भांडवल किंवा गुंतवणूक एकत्र अस एकत्र आणून तो व्यवसाय सुरू करणार असतील, तर अशा वेळी कोणत्या प्रकारचा व्यवसाय सुरू करावा याच्याबाबत आपण आता विस्तृत स्वरूपामध्ये चर्चा करूयात. तर यासाठी आपल्यासमोर तीन ऑप्शन आहेत. पहिलं ऑप्शन आहे पार्टनरशिप फर्म, दुसरं ऑप्शन आहे एल एल पी म्हणजे लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप आणि त्याच पद्धतीने तिसरा ऑप्शन आहे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. या तिन्ही प्रकाराने एकत्र येऊन म्हणजे दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येऊन त्यांचा व्यवसाय सुरू करू शकतात. या तिघी संस्थांसाठी रजिस्ट्रेशन करण्याकरता कमीत कमी दोन व्यक्तींची आवश्यकता असते. दोन व्यक्ती असतील तरच या कंपन्या किंवा या संस्थांची नोंदणी होऊ शकते. त्यापेक्षा म्हणजे एकटा व्यक्ती याचं रजिस्ट्रेशन करू शकत नाही, एकापेक्षा जास्तच व्यक्ती यासाठी लागतात. तर आपल्या व्यवसायाच्या गरजेनुसार कुठला व्यवसायची नोंदणी करणं हे आपल्याला सुटेबल होईल ते आपण समजून घेऊयात. समजा तुम्ही आणि तुमचा भागीदार हे दोघीजण एकत्र येऊन गुंतवणूक करून एक व्यवसाय सुरू करत असतील आणि तो व्यवसाय हा पहिल्यांदा सुरू करत असेल, आतापर्यंत तुम्हाला व्यवसायाची कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नाही आहे, तर अशा वेळी तुम्ही पार्टनरशिप फर्म ही नोंदणी करावी, भागीदारी संस्था नोंदणी करावी. या संस्थेची नोंदणी ही सोपी आहे. फक्त एक पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्ही भागीदारी पत्रक करून हा व्यवसाय सुरू करू शकतात. यामध्ये तुमच्या व्यवसायापेक्षा तुमचं पॅ पॅन कार्ड वेगळं जनरेट होतं, म्हणजे तुम्ही आणि तुमचा भागीदार असाल यापेक्षा तुमच्या त्या संस्थेचं, भागीदारी संस्थेचं वेगळं पॅन कार्ड जनरेट होतं आणि त्या संस्थेच्या नावाने आपण इतर जी काही रजिस्ट्रेशन आहेत म्हणजे ते शॉप ॲक्ट असेल, उद्यम रजिस्ट्रेशन असेल, फूड लायसन्स असेल, फॅक्टरी लायसन्स असेल किंवा इतर सगळ्या प्रकारचे रजिस्ट्रेशन त्या संस्थेचे घेऊ शकतात. आणि तुमच्या दोघी भागीदारांपेक्षा या संस्थेचं अस्तित्व वेगळं होतं, त्यामुळे तुम्हाला तुमचे बुक्स ऑफ अकाउंट वेगळे ठेवून या संस्थेशी निगडीत असलेले व्यवहार त्या संस्थेमध्येच ठेवून तुम्ही आर्थिक व्यवहार करू शकतात आणि सोबत एकत्र येऊन काम करू शकतात. यामध्ये रजिस्ट्रेशन करणं हे सोपं आहे. यामध्ये Accounting आणि टॅक्सेशनबाबत इतर जास्त कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत. प्रमाणात एल एल पी आणि प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या प्रमाणामध्ये कॉम्प्लिकेशन्स यामध्ये कमी आहेत, परंतु यामध्ये एक अडचण आहे. यामध्ये बिझनेस लायबिलिटी ही अमर्यादित आहे. म्हणजे समजा तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये जी काही गुंतवणूक केलेली आहे आणि त्या व्यवसायात काही अडचणी आल्यास, तसं होऊ नये परंतु जर तसं झालं तर त्या व्यवसायामध्ये काही तोटे झाल्यास, आर्थिक नुकसान झाल्यास अशा वेळी तुम्हाला तुमच्या खाजगी मालमत्ता विकूनसुद्धा ते नुकसान भरून द्यावं लागू शकतं. आता समजा तुम्ही आणि तुमचे पार्टनर हे दोघे एकत्र येऊन जर व्यवसाय सुरू करत असतील आणि तुमचा प्रॉफिट शेअरिंग रेशो किंवा त्याच्यामध्ये गुंतवणूक ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असेल, अशा वेळी तुमचा पार्टनर जर ते नुकसान भरून द्यायला सक्षम नसेल तर त्याच्या हिस्स्याचं जे काही नुकसान झालेलं आहे ते सुद्धा तुम्हाला भरून द्यावं लागू शकतं. म्हणजे तुमच्या खाजगी मालमत्तांना इथे धोके असतात. तुम्ही जेवढी गुंतवणूक केली आहे तेवढंच तुमचं रिस्क आहे असं या ठिकाणी नसतं. हे भागीदारी संस्थेचं एक छोट्या प्रमाणात ही असलेली अडचण आहे. बाकी दृष्टिकोनातून तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा तुम्ही स्थानिक स्वरूपामध्ये म्हणजे समजून एखाद्या ट्रेडिंग व्यवसाय सुरू करताय आणि लोकल लेवलला करताय, छोट्या प्रमाणात करतायत, तर अशावेळी भागीदारी संस्थेचं नोंदणी करणं हे सहज आणि सोपं असतं. त्याप्रमाणे तुम्ही ते रजिस्ट्रेशन करू शकतात. परंतु तुम्हाला जर यामध्ये बिझनेस लायबिलिटी ही लिमिटेड करायची असेल, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की जेव्हा कोणी नवीन व्यवसाय सुरू करतं, नवीन व्यवसाय सुरू करत असताना एखादा व्यक्ती असतो, त्याच्याकडे चांगले पैसे आहेत, तो श्रीमंत आहे आणि एखाद्या दुसऱ्याकडे काही स्किल आहे, असे दोघी जण जर एकत्र येऊन त्यांचा व्यवसाय सुरू करत असतील आणि त्या व्यवसायात काही तोटे झाले आहेत, तर ज्याच्याकडे जास्त मालमत्ता आहे त्या व्यक्तीच्या खाजगी मालमत्तांना धोके निर्माण होतात. परंतु जर अशा वेळी आपण एल एल पी म्हणजे limited liability partnership firm registered केली तर त्यामध्ये तुम्ही त्या व्यवसायात जेवढी रक्कम गुंतवलेली आहे तितक्यापर्यंतच तुमची रिस्क असते. त्यापेक्षा तुमच्या खाजगी मालमत्तांपर्यंत कोणतेही धोके पोचत नाही, त्यांना कुठलेही धोके निर्माण होत नाही. अशा वेळी आपण लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप फर्म ही रजिस्टर्ड केली पाहिजे. यामध्ये आपली बिझनेस लायबिलिटी ही मर्यादित होते. एल एल पीचं रजिस्ट्रेशन हे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या पोर्टलला होतं. पार्टनरशिप फर्मप्रमाणेच आपल्याला आर्थिक व्यवहार व्यवहार करण्यासाठीचं कम्पॅरेटिव्हली प्रायव्हेट लिमिटेड कंपनीपेक्षा थोडं स्वतंत्र असतं. यामध्ये सुद्धा एम सी एचे ॲन्युअल कंप्लायन्सेस करणं हे आपल्याला मॅन्डेटरी असतं. दरवर्षाचे जे काही कंप्लायन्सेस आहेत ते करावे लागतात, परंतु ते पार्टनरशिप फर्मपेक्षा थोडे जास्त आणि प्रायव्हेट लिमिटेडपेक्षा थोडे कमी या स्वरूपामध्ये असतात. म्हणजे आपण पार्टनरशिप फर्ममध्ये असताना प्रायव्हेट लिमिटेडचे जे बेनिफिट आहेत लिमिटेड लायबिलिटीचे, म्हणजे आपल्या पर्सनल मालमत्तांना कुठल्याही प्रकारचे धोके नाहीत, अशा स्वरूपाचे जे बेनिफिट्स आहेत ते आपण घेऊ शकतो. आणि भविष्यात तुम्हाला कोणी गुंतवणूकदार तुमच्या फर्ममध्ये आला तर तुम्ही त्यांना समाविष्ट करून घेऊ शकतात. यामध्ये तुम्ही भविष्यात एखादा डायरेक्टर कमी होणार असेल, एखादा भागीदार कमी होणार असेल तर ते सुद्धा कमी होऊ शकतात. तुमच्या फर्मचं अस्तित्व त्याच पद्धतीने टिकून असतं, त्या फर्मला कुठल्याही प्रकारचे धोके नसतात. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर न्यायचा असेल आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक किंवा बँकेचे कर्ज घ्यायचं असेल तर त्यासाठी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हे खूप चांगला डिसेंट प्रकार त्यासाठी होऊ शकतो. प्रायव्हेट लिमिटेड कंपनी रजिस्टर्ड करताना आपल्याला कमीत कमी दोन जण लागतात आणि त्यापेक्षा जास्त असली तरी त्यासाठी त्यांचे रजिस्ट्रेशन आपण घेऊ शकतो. त्यांना सोबत घेऊन आपण या व्यवसायाचं नोंदणी करू शकतो. ज्यावेळी आपल्या व्यवसायासाठी आपल्याला गुंतवणूकदार घ्यावे लागत असतील आणि ते त्यांची रक्कम त्यामध्ये गुंतवणूक करणार असतील, किंवा जर आपल्याला व्यवसाय आपल्या मोठ्या प्रमाणात ब्रँडिंग करायचं असेल, मार्केटिंग चांगल्या पद्धतीने करायचं असेल आणि कंपनीची इमेज बिल्ड करायची असेल, त्यासाठी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हा एक खूप चांगला पर्याय आहे.
यामध्ये पार्टनरशिप फर्म किंवा एल एल पीपेक्षा अकाउंट्स स्टँडर्ड मेंटेन करणं, त्याचे ॲन्युअल कंप्लायन्सेस या गोष्टी थोड्या मोठ्या प्रमाणावर असतात. प्रायव्हेट लिमिटेड कंपनी रजिस्ट्रेशन करताना आणि दरवर्षी ती मेंटेन करताना सुद्धा खर्च हा मोठ्या प्रमाणावर होतो. त्याच पद्धतीने गव्हर्नमेंटचे जे काही नॉर्म्स, Accounting स्टँडर्ड्स फॉलो करणं आपल्याला मॅन्डेटरी होतं आणि त्याच पद्धतीने आपले व्यवहार करता येतात. म्हणजे आपण पार्टनरशिप फर्ममध्ये असेल किंवा एल एल पीमध्ये असेल, आपण आपल्या व्यवसायातील आपली गुंतवणूक काढू शकतो, परंतु इथे काढणं ते थोडं अडचणीचं होतं. आपण जर एल एल पीमध्ये किंवा पार्टनरशिप फर्ममध्ये त्याचे भागीदार हे सॅलरी घेत असतील तर त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे इतर कंप्लायन्सेस करणं गरजेचं नसतं. परंतु जर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये डायरेक्टर सॅलरी घेत असेल तर अशा वेळी त्यावर टी डी एस कपात करणं किंवा इतर जे काही गोष्टी आहेत त्या कंप्लायन्सेस करणं हे मॅन्डेटरी असतं. त्यामुळे अशा वेळी आपण प्रायव्हेट लिमिटेड कंपनी रजिस्टर्ड करताना त्या अनुषंगाने ज्या गोष्टी आपल्या पाठोपाठ येतात त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करू शकतो का, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं रजिस्ट्रेशन हे केलं पाहिजे आणि विचारपूर्वक घेतलं पाहिजे. जर एकापेक्षा अधिक व्यक्ती येऊन आपल्यासमोर हे तीन ऑप्शन आहेत, यापैकी तीनपैकी कोणता ऑप्शन निवडावा हे आपल्या गरजेनुसार स्वरूपानुसार समजू शकतं. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की तुम्ही छोट्या प्रमाणावर व्यवसाय करत असाल, पहिल्यांदा व्यवसाय करत असाल तर अशा वेळी तुम्ही भागीदारी संस्था ही रजिस्टर्ड करावी. जर तुम्ही स्थानिक स्वरूपात एखादा व्यवसाय करत असाल तरीसुद्धा तो व्यवसाय तुम्हाला भागीदारी संस्था हा प्रकार तुम्हाला सुटेबल होईल. परंतु जर त्यापेक्षा तुम्ही थोडं मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करत असाल, स्वतःच्या खाजगी मालमत्तांना तुम्हाला सेव्ह करायचं असेल, परंतु जर तुम्हाला तुमचा व्यवसाय अजून मोठ्या प्रमाणावर वाढवायचा असेल, काही गुंतवणूकदार घ्यायचे असतील किंवा तुम्हाला तुमच्या खाजगी मालमत्तांना सेफ ठेवायचं असेल, अशावेळी L L P limited liability partnership हा व्यवसाय नोंदणीचा प्रकार तुमच्यासाठी चांगला सुटेबल होऊ शकतो. त्याच पद्धतीने तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करायचा आहे, ब्रँडिंग करायचं आहे, गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणावर घ्यायचं आहेत, तर अशा वेळी तुमच्यासमोर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. तिघांचे कंप्लायन्सेस आणि त्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही यापैकी कुठला प्रकार निवडावा याच्या बाबतीत आपण विचार करू शकतो. त्याच पद्धतीने तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे अगदी शेकडो कोटींमध्ये गुंतवणूक हवी असेल आणि तुम्हाला लोकांना जास्तीत जास्त लोकांना यामध्ये इन्व्हॉल्व करून घ्यायचं असेल तर पब्लिक लिमिटेड कंपनी हा तुमच्यासाठी व्यवसाय नोंदणीचा खूप चांगला पर्याय होऊ शकतो. याच्या रजिस्ट्रेशन करताना सुरुवातीला कमीत कमी सात जणांची आवश्यकता असते आणि तुम्ही यामध्ये अमर्यादित सभासद घेऊ शकतात. म्हणजे अगदी तुम्ही हजारोने किंवा लाखोने सुद्धा सभासद या संस्थेमध्ये घेऊ शकतात, त्यांच्याकडून भांडवल यामध्ये घेऊ शकतात तिथे. तर मोठा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी पब्लिक लिमिटेड कंपनी हा खूप चांगला पर्याय होऊ शकतो. आणि मी जे तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओच्या सुरुवातीला की मी तुम्हाला एक सरप्राईज एलिमेंट देणार आहे, तो म्हणजे H U F, Hindu undivided family. समजा तुमच्या घरात तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करत असाल आणि त्या व्यवसायामध्ये तुम्ही, तुमची पत्नी, तुमचे मुलं हे सगळेजण मिळून तुम्हाला मदत करत असतील, तर अशा वेळी तो व्यवसाय तुमच्या एकट्याच्या नावावर दाखवणं हे थोडंसं गैरलागू होईल. म्हणजे सगळेजण मिळून मेहनत करताय आणि ते फक्त एकट्या तुमच्या बॅलन्स शीटमध्ये येतं आहे, तर अशा वेळी तो व्यवसाय किंवा तुमच्या एकट्यासाठीच्या बॅलन्स शीटमध्ये ते दाखवणं थोडं चुकीचं होईल. अशा वेळी आपल्यासमोर एक पर्याय येतो, H U F, Hindu undivided family. यासाठी आपल्याला एक बेसिक शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर डिक्लेरेशन करावं लागतं आणि त्या बेसिसवर आपलं एच यू एफचं पॅन कार्ड जनरेट होतं. त्या व्यवसायाच्या नावाने तुम्ही शॉप ॲक्ट, उद्यम रजिस्ट्रेशन किंवा इतर सगळ्या प्रकारचे रजिस्ट्रेशन घेऊ शकता. तुम्ही तुमचा व्यवसाय चालू शकता, बँकेचं कर्ज घेऊ शकतात, अशा सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही यामध्ये करू शकतात. जे एक व्यक्ती करू शकतो ते सगळं एच यू एफ करू शकतो. आपल्या देशात बरेच जण टॅक्स सेव्हिंगसाठी एच यू एफ या प्रकारची निवड करतात. म्हणजे आपल्या उत्पन्नातील काही भाग हा एच यू एफमध्ये उत्पन्न दाखवून त्यावर जसं एका व्यक्तीला अडीच लाखापर्यंत इन्कम टॅक्स लागत नाही, अशासारखे सगळे बेनिफिट्स या एच यू एफला अवेलेबल आहेत. त्यामध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करून आपण आपला व्यवसाय करू शकतो. तो आपल्या पूर्ण कुटुंबाचा व्यवसाय असतो, त्या नावाने बँक अकाउंट ओपन करू शकतो, मालमत्ता धारण करू शकतो. या सगळ्या प्रकारचे रजिस्ट्रेशन आपण एच यू एफ या हेडखाली घेऊ शकतो. परंतु एच यू एफमध्ये सगळ्या रिलिजियसला रजिस्ट्रेशन करणं हे अवेलेबल नाही आहे. तिथे सध्या तरी आपल्या देशामध्ये फक्त हिंदू, जैन, बुद्धिस्ट आणि शीख या प्रकारचे जे रिलिजन आहेत त्यांनाच यामध्ये एच यू एफ म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिलीमध्ये रजिस्ट्रेशन करणं हे उपलब्ध आहे. इतर कम्युनिटीजला ते उपलब्ध नाही आहे. आतापर्यंत मी तुम्हाला व्यवसायाच्या प्रकारानुसार कुठल्या प्रकारचा आपण व्यवसाय निवडला पाहिजे याच्याबाबत विस्तृत स्वरूपामध्ये माहिती दिली. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून नवीन व्यवसाय कोणीही सुरू करणार असेल तर त्यावेळेस त्या व्यक्तीला या गोष्टीची माहिती होईल आणि तो योग्य प्रकार यातून निवडून त्याच्या गरजेनुसार तो रजिस्ट्रेशन त्याचं घेऊ शकतो. या व्हिडिओच्या खाली तुम्हाला अजून कुठल्या प्रकारची माहिती हवी आहे त्याच्या बाबतीत आम्हाला कमेंट्स लिहा. अजून काही या बाबतीत प्रश्न असतील त्याचे कमेंट्स लिहा, आम्ही त्या सगळ्या कमेंट्सला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्याच पद्धतीने मी आता जे काही रजिस्ट्रेशनचे प्रकार झालेले आहेत आपण एका स्वतंत्र प्रत्येक व्हिडिओमध्ये याबाबत डिटेल स्वरूपामध्ये माहिती घेऊयात. याचं रजिस्ट्रेशन कसं करावं लागतं, याचं Accounting क स्टँडर्ड कशा पद्धतीने मेंटेन करावे लागतात, याला कुठल्या प्र-, कुठल्या प्रकारचे कंप्लायन्सेस करावे लागतात, हा व्यवसाय कुठल्या गोष्टीसाठी सुटेबल होईल, त्यामध्ये इन आउट म्हणजे भागीदाराचं येणं किंवा जाणं हे कशा प्रकारे करावं लागतं, या सगळ्या गोष्टींची डिटेल स्वरूपामध्ये माहिती आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये घेऊयात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.